तिकडं बघ काय आहे.
काय आहे? काहीच नाही तिथे.
तिकडं आहे.
इकडं पाय, इकडं पाय ना, तू काय खाल्लं मग सांग ना. बन काय खाल्लं तू सांग.
पाव.
पाव वडा का नुसता पाव?
पाव.
पावच खाला. पाव वडा घेतला तर मग नाही खाला? हा, पाव पाव वडा ना.
को कोचा. चालेल.
हा, तळेल नाही खाला का बरं?
नाही. तू खाऊन घेतलं म्हणून.
मी खाऊन घेतला म्हणून.
हा.
मी तुला मी केव्हा खाला? तू खाला नाही तेव्हा मी खाला तो.
हे आता आहे काय खाय बघ.
पुढं काय आहे खायला?
आता
काहीच नाही खायला.
नाही, आता बघ.
आपण आपण कुठं आलोय?
गंजल.
आ, करंजाळ करंजाळीला.
गंजल.
मम्मीच कुठं गेले?
भाजी नाही.
भाजी आणायला.
हम्म.
कोणती भाजी?
भाजी नव्हती म्हणून.
आ,
भाजी नव्हती म्हणून.
भाजी नव्हती म्हणून.
हा.
पण कोणती भाजी आणायला लावलीस?
आपण शिजली ती.
कोणती शिजवली ती?
दोनदा.
तुझं लोणचं आहे का संपलं?
नव्हतं आहे ना.
आहे.
हम्म.
आता काय खाशी घरी गेल्यावर?
बाबू.
बाबून काय
नव्हता.
लोणचा? दुसरा डाळ भात चालत नाही? हा हा, खाली उतरतोय, उतर ना मग.
खाली उतरलो. हम्म.
तुझे बुट दाव रे, बुट घेतलेले आपण व्हिडिओ दाखवतो बुट. तू बुटांसाठी रडत होतास ना, दाखवतो बुट, दाखव ना. हा, हे बुट घेतले ना.
ठेवते होते हवे.
हा, हे बुट घे.
ठेवते. हम्म.
किती कितीचे घेतले?
काले मग लाट छाटके.
हा,
दुधी छाके काले आणते ना.
माझ्यासारखे काळे आणायचे असा?
हम्म.
अरे काळे नव्हते ना, असेच होते ना,
तेच.
असेच होते ना, छोटे पोरांचे असेच होते.
कुठं आहे?
ते पेठलं घेतले,
कुठं?
पेठला.
हं.
तुला आवडले का नाही?
आले.
आवडले ना?
हम्म.
छान आहेत ना?
आता आहे. हं. काय आहे?
काय आहे?
हम्म.
छान आहेत ना?
हम्म.
आता पाय नाही ना मागत त्याच्याने.
बाई काय नाही पाहिजे ना.
टी शर्ट चांगला आहे ना?
हम्म.
हा, कोणता कलर आहे?
हम्म. आंब्याचा का?
अरे कलर कोणता आहे ना?
येलो नाही आहे.
कोणता कलर आहे?
आंब्याचा का?
आंब्यासारखा <laughs> का येलो आहे?
हम्म. हम्म.
हा, येलो आहे.
हा.
हम्म?
घरी नाही जायचं आपण? केव्हा जायचं?
ना मम्मी आली.
मम्मी आली मग. तुला भूक नाही ना लागेल आता?
मम्मी नाही.
हा, घरी जाऊन काय जेवशील आता? हम्म जीप का बाबून काय?
बाबू बाबू नुसतं बाबू.
बाबू लोणचा बाबू.
हं. बाबू आहे.
पाऊस उघडा आहे ना?
हं.
ठेवू का मग?
हं.
हम्म बाय बाय कर.
हं. हं.